नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील बेंगळुरू आणि चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 20 सप्टेंबर 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत मुंबई येथून. आज मुंबई येथे गोळा साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1100 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 900 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टा गोल्टी कांद्याला 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच बेंगळुरू येथे आज 375 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. बेंगळुरू येथे नवीन कांद्याला 600 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर महाराष्ट्र येथील जुन्या कांद्याच्या काही लॉटला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. बिग साईज कांदे 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदा 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांदा 500 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे आणि गोल्टी कांद्याला 200 रुपयांपासून 300 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि चेन्नई येथे आज 80 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 600 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. कर्नाटका येथील नवीन कांद्याला 1000 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि आंध्र प्रदेश येथील नवीन कांदा 200 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.